नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डाळ मेथीची भाजी बनवणार आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता कढईमध्ये बरोबर 2 चमचे तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. इथे मी 15 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेते. लसूण आपल्याला हलकासा गुलाबी कलर होईपर्यंत किंवा लाईट गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण हलकासा गोल्डन झालेला आहे. इथे मी एक मेथीची पेंडी आहे ती स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतलेली आहे आणि अशी बारीक चिरलेली आहे. आता ही चिरलेली मेथी याच्यामध्ये टाकून घेते. हलवून घेऊया आणि मिक्स करूया. मेथीची भाजी धुताना काय करायचं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये मेथीची भाजी धुवायची. म्हणजे मेथीची भाजी तयार झाली म्हणजे कडवट लागत नाही. आता याच्यामध्ये इथे मी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे, अर्धा तास भिजवलेली आहे. भिजल्यानंतर अर्धी वाटी तयार झालेली आहे. आता ही भिजवलेली डाळ ही याच्यामध्ये टाकून घेऊया. अशी मुगाची डाळ भिजवून घेतली म्हणजे लवकर शिजते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ जास्त टाकायचं नाही, कारण भाजी शिजली म्हणजे कमी होते, त्याच्या अंदाजानुसारच मीठ टाकायचं आहे. आता ही डाळ भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ टाकलं म्हणजे या भाजीला भरपूर पाणी सुटलं जातं आणि ती पाणी सुटलेली असतं त्याच्यामध्येच ही मेथीची भाजी आहे ती चांगली शिजली जाते. आता मी सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मेथीची भाजी शिजेपर्यंत हे असंच कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकताय मीठ टाकल्यामुळे या मेथीच्या भाजीला भरपूर पाणी सुटलेलं आहे. आता आपण अजून हलवून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने समान भाजी आणि डाळ शिजली जाते. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणखी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि भाजी डाळ शिजवून घ्यायची आहे. आणखी 3 ते 4 मिनिटांनी आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता मेथीच्या भाजीमध्ये जे पाणी सुटलेलं होतं ते कमी झालेलं आहे, आटलेलं आहे आणि मेथीची भाजी ही चांगली शिजलेली आहे.
मेथीची भाजी शिजली आहे का बघूया. तर मेथीच्या भाजीची जे काड्या असतात ना त्या घ्यायच्या आणि अशा पद्धतीने बघायच्या, तर ही अगदी व्यवस्थित मेथीची भाजी शिजलेली आहे. आणि इथे मी मुगाची डाळ ही चेक करते, मुगाची डाळ ही चांगली शिजलेली आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकत आहे आणि इथे मी 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तोही टाकते. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला टाकायचा नसेल तर तुम्ही ज्यावेळेस आपण फोडणी देतो, लसूण वगैरे टाकतो त्यावेळेस हिरवी मिरची आवडीप्रमाणे टाकली तरी चालू शकते, पण असा कांदा लसूण मसाला टाकला तर मेथीची भाजी Tasty लागते. जर तुम्हाला कांदा लसूण मसाला टाकायचा नसला, काळा मसाला टाकू शकता किंवा तुमच्या ठेवणीतला कुठला मसाला असेल तो टाकला तरी चालू शकते. आता एकदा हलवून हे असंच न झाकता 2 ते 3 मिनिट परतून घेऊया. 2 ते 3 मिनिट मेथीची भाजी अगदी छान परतलेली आहे. इथे बघू शकता डाळ मेथीची Tasty आणि हेल्दी भाजी तयार झालेली आहे, अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा डाळ मेथी बनवून पहा, खूप Tasty लागते. आता मी गॅस बंद करते. तुम्हाला जर ही डाळ मेथीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.